नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत साखर आंबा. त्यासाठी मी इथे ही 3 स्वच्छ धुवून घेतलेली कच्च्या कैरी आहेत. तर आता आपण याची साल काढून याचा किस बनवून घेऊ. आपण जी 3 कैरी घेतली होती त्या 3 कैरींचा किस हा इथे एक वाटी झालेला आहे. तर आता हा किस आपण एका पातेल्यामध्ये टाकून घेऊ आणि याच प्रमाणामध्ये एक वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे. या स्टीलच्या पातेल्यामध्ये मी हा पूर्ण 3 आंब्यांचा किस टाकलेला आहे. तर आता ह्यामध्ये मी तेवढीच साखर टाकणार आहे. या ठिकाणी मी जेवढे प्रमाण किसाचे घेतले होते त्याच वाटीने पूर्ण वाटी भरून साखर घेतलेली आहे. आता आपल्याला साखर आणि किस एकत्र करायचा आहे. या ठिकाणी मी साखर आंबा करण्यासाठी ही कैरी जी किसून घेतली होती त्या कैरीमध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही जास्तही साखर वापरू शकता, पण मी दोन्ही समान माप ठेवलेलं आहे, प्रमाण समान ठेवलेले आहे. आता आपल्याला हे कैरीचा किस आणि साखर एकत्र करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी कैरीचा किस आणि साखर एकजीव करून घेतलेले आहे. हे करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाण्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही आहे. पाण्याचा हातही आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही आहे. तर आता हे जे मिश्रण मी केलेले आहे ते आपण 5 ते 6 तासासाठी असेच एकजीव होण्यासाठी ठेवून देणार आहोत. जोपर्यंत या सारणाला पाणी नाही सुटत साखरेचे तोपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते शिजवायचे आहे आणि आपला साखर आंबा इथे आपल्याला बनवायचा आहे. तर आता आपण हे मिश्रण असेच प्लेट ठेवून, झाकण ठेवून 6 तासासाठी एकजीव होण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता 6 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे, जे आपण कैरी किसलेली होती त्याचे आणि साखरेचे हे सर्व मिश्रण एकजीव झालेले आहे. मी तुम्हाला स्पूननी दाखवते. एकदम असे घट्टसर असे हे मिश्रण झालेले आहे. साखरेचा छान असा पाक इथे तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हा जो साखर आंबा आहे हा गॅसवर कमी फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. चला आपण आता याला शिजवून घेऊ.
तुम्ही बघू शकतात या ठिकाणी कैरीचा रंग हा बदललेला आहे. एकदम असा छान पिवळसर असा रंग या साखर आंब्याला आलेला आहे. आता आपल्याला अगदी 5 ते 6 मिनिट या साखर आंब्याला शिजवायचे आहे आणि आपला साखर आंबा तयार. यामध्ये शिजवत असताना आपल्याला तूप किंवा तेल यापैकी काहीही वापरायचे नाही आहे. फक्त आपल्याला साखरेचे जे मिश्रण आहे आणि कैरी या दोनच पदार्थांना आपल्याला इथे शिजवायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. 6 तास आपण हे एक मुरण्यासाठी म्हणा किंवा आंबवण्यासाठी हे मिश्रण ठेवले होते, त्यामुळे ह्या मिश्रणाला एक अशी आंबट गोड छान चव आलेली आहे. आणि आता तुम्ही जर या पद्धतीने साखर आंबा करून बघाल तो 1 ते 1.5 वर्ष हा साखर आंबा छान टिकेल आणि त्याचा रंगही आपल्याला इथे एकदम छान असा पिवळसर आलेला आपल्याला दिसेल. तर तुम्ही या प्रकारे साखर आंबा नक्की करून बघा. यामध्ये कुठल्याही प्रकारचा पाण्याचा उपयोग मी केलेला नाही आहे. तुम्हाला आवड असल्यास तुम्ही यामध्ये वेलची पूड टाकू शकता. साखर आंबा शिजवत असताना आपल्याला मध्ये मध्ये असं हे फिरवून घ्यायचे आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते पातेल्याला लागण्याची शक्यता आहे, करपण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला हे मध्ये मध्ये असे ढवळत राहायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात आपला हा साखर आंबा इथे तयार झाला आहे. आपण जी साखर यामध्ये मिक्स केली होती त्या साखरेचा इथे छान असा एकतारी पाक झाला आहे. आणि त्याचबरोबर आपली ही जी एक वाटी कैरी यामध्ये आपण टाकली होती ती पण छान अशी शिजलेली आहे. याचा हा रंग देखील अतिशय छान असा आलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. हा आपला साखर आंबा या ठिकाणी तयार आहे. तर थंड झाल्यावर आपण एका बरणीमध्ये हा साखर आंबा भरून घेऊ.
तर मैत्रिणींनो, हा एकतारी पाक कसा तयार झाला हे कळण्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगते. आपल्या बोटांवर तुम्ही हा साखरेचा पाक जर लावलात आणि ती बोटं आपली अशी छान चिपकली तर समजून घ्यायचे की आपला हा पाक एकतारी झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे जर साखर आंबा बनवलात तर त्याला कुठल्याही प्रकारचे फंगल लागणार नाही आणि हा साखर आंबा एक वर्ष अगदी छान प्रकारे टिकेल. जाम म्हणून तुम्ही या साखर आंब्याचा उपयोग तुमच्या मुलांसाठी करू शकता. टिफिन बॉक्समध्येही हा साखर आंबा तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये देऊ शकता. तर असा हा हेल्दी साखर आंबा या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपला साखर आंबा थंड झालेला आहे आणि आता मी इथे एका काचेच्या बरणीमध्ये हा साखर आंबा काढून घेतलेला आहे. ही बरणी एअर पॅक हवी आपल्याला, यामध्ये हवा गेली नाही पाहिजे, जेणेकरून आपला साखर आंबा खराब नाही होणार. तर असा मस्त रसरशीत असा एक वर्ष टिकण्यासाठी आपण हा साखर आंबा बनवलेला आहे, तो तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीजला, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.